नवरात्रीमध्ये भरपूर ठिकाणी ना कडाकणे केले जातात, ज्या गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या असतात. मग तसे परवाच्या दिवशी मी पण कडाकणे केल्या होत्या, पण ते का माझ्या लेकीला आवडल्याच नाहीत. मग मी अशा प्रकारे जरा मऊ असं वेगळ्या प्रकारचं असं आपण मालपोहा म्हणू शकतो किंवा घारगे म्हणू शकतो, पण घारगे आपण सहसा भोपळ्याचे बनवतो. इथं मी केळीचा वापर केला आहे. चला तर सांगते कसं बनवलं. प्रथम 2 केळी घ्यायचं, छान मोठी आणि पिकलेली घ्यायचं. जेवढी पिकलेली असतील ना तेवढी चव खूप छान उतरते. तर ते मॅश करून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, पण मिक्सरचं भांडं ठीक आहे, कुठं राड करणार. मॅशरने असं किंवा अशा चमच्याने तुम्ही मॅश करू शकता. आता यामध्ये काय करायचं, मी 1 वाटी गव्हाचं पीठ जे चाळून ठेवलं होतं आणि 2 ते 3 चमचे बारीक रवा आहे आणि जेवढं मी पीठ घेतले ना त्याचे अर्ध साखर घेतले. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स काय चमच्याने होत नव्हतं, तसं पण आपल्याला नंतर हाताचा वापर होणारच आहे, म्हटलं हातानेच मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करताना आपण केळ्याचा जो पल्प टाकला ना त्यामुळे मॉइश्चर थोडं असतं, तर थोडं थोडं करत आपण दूध ओतायचं आहे. एकाच वेळी सगळं दूध नाही ओतायचं, आपल्याला 1 वाटीभर दूध लागतं. आपल्याला ना आपण केक जसं बनवतो ना केकच्या बॅटरसारखं आपल्याला बॅटर लागणार आहे. तर मी जेवढं 1 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि 2 चमचे बारीक रवा, त्याला एक पूर्ण मोठी वाटी दूध मला लागलं आहे. असं हे टेक्स्चर आलं पाहिजे, म्हणजे आपण मी म्हटलं तसं केकला आपण जसं बनवतो ना तसं. आता ह्या चव वाढवायला काय करायचं आहे, मी बारीक कट करून घेतलेलं सुकं खोबरं आणि वेलची कुटून यामध्ये टाकलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर काय करायचं, 5 ते 7 मिनटं आपल्याला झाकण ठेवून आपल्याला रवा भिजू द्यायचा आहे. रवा भिजला की परत एकदा मिक्स करायचं आणि आपल्याला तेलामध्ये असं सोडायचं आहे. आता एक एक करून तुम्ही सोडला तरी चालेल किंवा एकदम 2 किंवा 3 तुम्हाला जसं जमते तसं सोडलं तरी चालेल. आपण पीठ टाकलं आहे तरी पण तुम्ही बघू शकता किती छान टम्म असं आपल्या घाऱ्या फुगल्यात आणि चवीला तुम्ही म्हणाल ना अप्रतिम लागत होत्या. माझ्या लेकीला कडकण्या का नाही आवडल्या, कारण तिला कडक कडक खायला नाही आवडत, तिला मऊ मऊ खायला आवडतं, म्हणून हा तिच्यासाठी स्पेशल बेत होता. कारण डबल डबल वेळा कोण बनवणार, पण ठीक आहे, आता मुलांची मर्जी तर राखावी लागेल. बघा किती छान सुंदर दिसतात, टम्म सगळ्या फुगल्यात आणि जे केळीचा फ्लेवर आहे ना त्यामध्ये खूप छान लागत होता आणि दूध पण टाकले, त्यामुळे दूध आणि केळी तर मी केक खाते की काय असं मला वाटत होतं. मी फोडून बघितल्यानंतर पण आतून सुंदर अशी जाळी आली होती आणि तेलकट पण झाल्या नव्हत्या. मेन म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच बघितलं असेल, मी तेल तुम्हाला काढून दाखवलं होतं तेव्हा तेलकट पण नव्हत्या. मग नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक करा.